maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महागड्या कार चोरी करणाऱ्या आंतरराज्यातील टोळीला वाकड पोलिसांनी 60 लाख रुपयांच्या महागड्या कार हस्तगत करून केली अटक. दिनांक 2/1/2025 रोजी वाकड पोलीस ठाणे हद्दीतून हुंदाई क्रेटा कार चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर यांनी चोरीस गेलेल्या हुंदाई क्रेटा कारचा शोध घेण्याकरिता तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण आणि पोलीस उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे यांची दोन पथके तयार करून या क्रेटा कारचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी आणि आजूबाजूच्या परिसरात मुंबई एक्सप्रेस, जुना हायवे रोड, लोणावळा परिसरातील सुमारे 70 ते 80 CCTV कॅमेऱ्याची निरीक्षणे आणि तांत्रिक तपासावरून तीन आरोपींना थेरगाव येथील बिर्ला हॉस्पिटल या ठिकाणी हा सापळा लावून ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये अल्ताफ कासम अत्तार, वय वर्ष 40, राहणार प्रथमेश अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 2, शीतला नगर नंबर 1, मामुर्डी, पुणे हा स्थानिक गुन्हेगार त्यांना मदत करत असत. त्यासोबतच जुबेर कयामुद्दीन कुरेशी, वय वर्ष 34, राहणार 264, स्वातीगंज, मेरठ, थापरनगर, राज्य उत्तर प्रदेश, मुसाहिंद अलियास खान, वय वर्ष 31, राहणार गांधी कॉलनी, छोटी मस्जिद जवळ, वॉर्ड क्रमांक 5, ठाणे, सलाम खां, जिल्हा पानिपत, राज्य हरियाणा असे एकूण चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून महागड्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत.
कार्यक्षेत्रामध्ये 2 जानेवारीला हुंडाई क्रेटा हे चारचाकी वाहन चोरीला गेल्याची तक्रार आपल्याकडे प्राप्त होती. त्यामध्ये दिनांक 6 जानेवारी रोजी वाकड पोलीस स्टेशनचे सिनियर PI तसेच DB team, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री कुराडे यांनी एक आंतरराज्यीय टोळी ही पकडलेली आहे. यामध्ये एकूण 4 आरोपी हे ताब्यात घेण्यात आलेले आहेत. यामध्ये पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय श्री विनयकुमार चौबे सर यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे, केलेल्या सूचनेप्रमाणे टेक्निकल ॲनालिसिस आणि CCTVचा माग काढून आम्ही आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये 4 आरोपी आपल्या ताब्यात आहेत. एकूण 9 गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत. यापैकी 7 गुन्हे हे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आणि 2 गुन्हे हे नवी मुंबई आयुक्तालयातील आहेत. सर्व गुन्हे हे चारचाकी वाहनाचे आहेत. विशेषतः हुंडाई कंपनीची क्रेटा वाहन चोरीमध्ये हे आरोपी इन्व्हॉल्व आहेत. तसेच यामध्ये एक स्थानिक आरोपी आहे ज्याचं नाव आहे अल्ताफ अत्तर. हा स्थानिक आरोपी पिंपरी चिंचवड परिसराची चांगली माहिती असल्यामुळे रस्त्यावर पार्क केलेले किंवा सोसायटीच्या बाहेर पार्क केलेले ज्या चारचाकी, विशेषतः हुंडाई कंपनीच्या क्रेटा गाड्या हेरत होता आणि त्याला इतर 3 आरोपी हे मदत करत होते. यामध्ये हुंडाई कंपनीच्या गाड्यांचा एक्सपर्ट मेकॅनिक, ज्याला संपूर्ण इंजिन मॉड्यूल आणि मेकॅनिझम माहीत आहे असा मुसाहिद अलियास खान हा इन्व्हॉल्व आहे. हा कानपूर उत्तर प्रदेश इथला आहे. तसेच दुसरा आरोपी आहे जुबेर कुरेशी, हा मेरठ उत्तर प्रदेश इथला आहे. हा संपूर्ण गाड्या चोरी झाल्यानंतर डिसमॅन्टलिंग आणि स्पेअर पार्ट विक्री आणि विल्हेवाट लावण्याचा रोल याचा याच्यामध्ये आहे. तसेच जानिसार कमर अली हा एक आरोपी यामध्ये आहे चौथा, जो या चोरीचे वाहनं जी आहे ही चोरी करून लोणावळा येथे नेत होते आणि लोणावळामध्ये काही दिवस पार्क करून त्यानंतर पुढे जोधपूर राजस्थान या ठिकाणी पोच करून तेथे गाडीचे महागडे स्पेअर पार्ट हे डिसमॅन्टल करत होते. तर अशा पद्धतीने यामध्ये 3 हुंडाई क्रेटा, गुन्ह्यात वापरलेली एक किया सेल्टॉस आणि गुन्ह्यासाठी वापरण्यात येणारं त्यांची जी साधनसामुग्री आहे यामध्ये चाव्या आहेत वेगवेगळ्या, तसेच एक डिव्हाइस आहे जो डिव्हाइस नोएडा UP या ठिकाणाहून त्या आरोपींनी आणलेला होता. या डिव्हाइसचा उपयोग करून ते गाडीची काच उजव्या बाजूची ब्रेक करून आत ॲक्सेस घेत होते आणि त्या डिव्हाइसला मॅच करून त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या ज्या चाव्या आहे त्या चाव्या इंजिनच्या मॉड्यूलला मॅच करून गाडी चालू करत होते आणि गाडी चालू करून मग ते टोल नाका चुकवून CCTVची नजर चुकवून लोणावळा येथे जात होते. लोणावळा येथे गाडी पार्क केल्यावर 1-2 दिवस मधला बफर टाईम गेल्यावर मग त्यातला जो आरोपी आहे जो जोधपूर जानिसार कमर अली जो जोधपूर राजस्थान येथे नेऊन या सर्व गाड्यांची डिसमॅन्टल स्पेअर पार्ट वेगळे करून विल्हेवाट लावत होता. आरोपींवर याआधी गुन्हे दाखल आहेत. यांच्यामध्ये अल्ताफ जो आहे अल्ताफ कासम अत्तर याच्यावर दिल्ली येथे 3 गुन्हे दाखल आहेत वाहन चोरीचे आणि मुसाहिद अलियास खान याच्यावरही दिल्ली येथे 7 गुन्हे दाखल आहेत. या सर्व आरोपींवर आपण BNS भारतीय न्यायसंहिता यामधलं सेक्शन 111 जे की संघटित गुन्हेगारीच्या गुन्ह्याशी संबंधित आहे असं BNSचं सेक्शन आपण organise crime syndicate for vehicle theft या पद्धतीचा आपण दाखल करून तपास करत आहोत. यामध्ये आपली टीम आता तिथे रवाना होणार आहे. तपासावर आहे सध्याचा गुन्हा. जे रिसिव्हर आहे त्यांचाही शोध आम्ही घेत आहोत आणि त्यांनाही आरोपी करणार आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र 18 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.